हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने पावन झाली नगरी. हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी. धन्य दाशरथ धन्य भूमी, धन्य दाशरथ धन्य भूमी, धन्य कैकेयी कौसल्याई, धन्य कैकेयी कौसल्याई. लवकुशाला श्यामासनी, लवकुशाला श्यामासनी, पाठविले निज पसरी. हर्षली अयोध्या नगरी, अयोध्या नगरी, अयोध्या नगरी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमोळी, फणींद्र माता मृकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. हे रघुकुलाच्या कुलदेवते, दशरथ कौसल्यानंदन राघवाचा प्रणाम स्वीकार करावा, प्रणाम स्वीकार करावा, प्रणाम स्वीकार करावा. जयाचा रथा एकची चक्र पाहे, जयाचा रथा एकची चक्र पाहे, नसे आभाळ भूमी आधार काही, असे पांगुळा सारथी ज्या रथासी, नमस्कार माझा सूर्य नारायणाशी, सूर्य नारायणाशी, सूर्य नारायणाशी. सूर्यकुलात माझा जन्म झाला. खऱ्या अर्थानं सूर्यकुलाचं रघुकुल माझ्या पूर्वजांपैकी म्हणजे रघुराजकर्त्यांकडून त्या सूर्यकुलाला रघुकुल म्हणून ओळखलं गेलं. काय म्हणावी माझ्या पूर्वजांची ख्याती आणि कीर्ती. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. ज्यावेळी या भूमातेचा उगम झाला त्याच वेळी भूमातेला दिलेले वचन, हे भूमाते, ज्या ज्यावेळी तुझ्यावर संकट येईल त्या त्यावेळी नाना तऱ्हेचे अवतार घेऊन तुझ्यावरील संकट दूर करेन. म्हणून कृतयुगापासून मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, त्रेतायुगात वामन, परशुराम आणि या सातव्या अवतारात राम नावाने नटलो आहे. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न आम्ही असे चार बंधू. आमच्या बंधुत्वात सौख्याचा आणि प्रेमाचं नातं, या सौख्याचा आणि प्रेमाचा नात्याचा आदर्श या अखिल मानवजातीने घेतला पाहिजे. आमच्या बंधुत्वात सौख्य लपलेले आहे. परंतु आजच्या दिनी गतकाळ माझ्या डोळ्यासमोर नाचू लागला आहे. पण त्यात कोण जाणे या गतकाळाचे वारे या रामाच्या सर्वांगाला झोंबू लागले आहेत. उद्याच्या सूर्योदयाबरोबर अयोध्येतील सुवर्णमय राजसिंहासनी या रामाला अधिष्ठित करणार करण्यात येणार होते. परंतु हे नियतीला मान्य नव्हते. मातृवचनासाठी, पितृवचनासाठी आणि मातृहत्येच्या पापाचे पापक्षालन करण्यासाठी या रामाला चौदा वर्षाचा वनवास पत्करावा लागला. याला कारणही तसेच होते. त्रेता युगातील सहाव्या अवतारात परशुराम नावाने नटलो असता पिताश्री जमदग्नी यांच्या सांगण्यावरून माता रेणुका हिचे शीश तिच्या धडा वेगळे केले आणि त्याच मातृहत्येचे पातक या रामाच्या माती लागले. सहाव्या अवताराची माता रेणुका हीच या सातव्या अवतारात माता कैकेयीच्या रूपाने जन्म घेतला आहे आणि त्याच पापाचे पापक्षालन करण्यासाठी या रामाने चौदा वर्षाचा वनवास पत्करला. वनवासाला निघत असता माझी भार्या सीता हिने पती प्रेमापोटी सर्व गोष्टींचा त्याग केला. सुवर्णमय रा सुवर्ण महालांचा त्याग करून ती माझ्या समवेत येण्यास निघाली. तसेच माझा कनिष्ठ बंधू सौमित्र, त्याचे नुकतेच लग्न झाले होते. त्याच्या अंगावरची हळदही वाहिली नव्हती. त्याने बंधू प्रेमासाठी पत्नी सुखाचा त्याग करून माझ्या समवेत येण्यास माझ्या चौदा वर्षासाठी वनवासात येण्यास सुरुवात केली. आम्ही तिघांनी वनवासात निघालो, परंतु सुडाच्या भावनेने रावणाने माझ्या भार्येचे सीतेचे हरण करून तिला पळवून घेऊन गेला. एवढेच नव्हे तर तिला आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला.
आणि तिला शोधत असताना सुग्रीव सुग्रीव मला भेटला आणि सुग्रीवाला त्याची किष्किंधा नगरी मिळवून दिली. याची परतफेड म्हणून त्याने त्याचे सैन्य चारही दिशेला पाठवले. त्यातील तीन दिशेचे सैन्य माघारी आले. उरलेला ती उरलेली ती दक्षिण दिशा आणि त्या दक्षिण दिशेला पाठवलेला तो हनुमंत अजूनही आला नाही. कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी चांगला समा समाचार घेऊन येईल. त्याच ठिकाणी बसावे.
नारायण नारायण शिवा तुझ्या साठी जीवा तळमळे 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 तुझ्या साठी कोठे मला भेटती, कोठे मला भेटती अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटती, कोठे मला भेटती अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती. जननी काया ही मोहमाया, जननी काया ही मोहमाया, ही मोहमाया अर्पण मी केली, अर्पण मी केली अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटती.
अनंत युगाच्या नारायणा रे तुझे मला भेटावे. अनंत युगाच्या नारायणा रे तुझे मला नारायण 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 नारायण. नारायण नामामध्ये तल्लीन असता या किष्किंधेपर्यंत माझं येणं झालंय आणि येणं का झालं असेल तर प्रभूच्या दर्शनासाठी. माझा नारायण या अवतारात श्री राम म्हणून नटला आहे आणि तो या किष्किंधेमध्ये आहे. त्याचं दर्शन घ्यावं, त्याच्याकडून त्याला क्षमा मागावी यासाठीच मी इथपर्यंत आलो आहे. नारायण नारायण.
तोच नारदा, ये ये ये.
हे माझ्या वैकुंठीच्या नारायणा, सांप्रत श्री राम म्हणून नटलेल्या माझ्या नारायणा, या नारदाचा तुला कोटी कोटी प्रणाम.
आहे शुभ आणि मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद आहे.
देवा, केवळ माझ्या श्रापामुळे तू या ठिकाणी हा वनवास भोगत आहेस. देवा, मला क्षमा कर.
नारदा, यात तुझा काही दोष नाही. देवाधीन भक्त आणि भक्ताधीन देव सर्व घडते आहे ते माझ्या इच्छेनुसार. या विश्वातील पान देखील माझ्या इच्छेनुसार हलत नाही. नारदा, यात तुझा दोष नाही. मी माझ्या मातृहत्येचे पातकाचे पापशालन या राम अवतारात भोगत आहे. पितृवचनासाठी मी चौदा वर्षाचा वनवास भोगत आहे. यात तू काही दोष मानून घेऊ नकोस. नारदा, तुला माहितीच असेल, सुग्रीवाने दक्षिण दिशेला पाठवलेला हनुमान अजूनही आला नाही. तो कोणत्याही क्षणी चांगली बातमी घेऊन येऊ शकतो. म्हणून सुग्रीवाकडे जाणे, त्याच्या समवेत हितदूत करणे हेच योग्य. येतो नारदा.
देवा, माझा प्रणाम स्वीकार करावा.
आहे.
नारायण. प्रभू श्री रामचंद्र सुग्रीवा समेत समवेत चर्चा करण्यासाठी गेले आहेत. सख्या हनुमंताची वाट बघतायत. मग सखा हनुमंत जो लंकेमध्ये गेलाय तो तेथे काय करतोय हे दृश्य अदृश्य रूपाने पाहण्यासाठी मलाही तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि म्हणूनच निघालो लंकेच्या दिशेने. नारायण नारायण.
मंगळा, पाठीचा भुगा करून सोडलाय रे.
राम स्मरावा राम सदोदित राम.
जय जय रघुवीर समर्थ. हे प्रभू श्री रामचंद्र, हा आपला दास सखा हनुमंत आपल्याला आदरणीय वंदन करत आहे.
नारायण. अरे सखा हनुमंता, तू या लंकेमध्ये आलायस खरा आणि ही लंका दहन करण्याचा प्रयत्न करतोय, पण होतंय ते काय?
अरे नारदा, ही मी लंका दहन करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी ज्या ज्या ठिकाणी अग-, अग्नी पेटवत आहे तिथे रावणाची लंका भस्मसात न होता ती अधिक तेजोमय होत चाललेली आहे.
म्हणजे सखा हनुमंता, तू ज्या ज्या ठिकाणी ही रावणाची लंका पेटवण्याचा प्रयत्न करतो त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित न होता त्या ठिकाणी ती लंका अधिकच तेजोमय होत चालली आहे.
हा,
मग हे बघ हनुमंता, याच्या मुळाशी कारण काय असेल तर त्या दशानन रावणाने नऊ ग्रहांना आपल्या ठिकाणी बंदिस्त करून ठेवलं आहे आणि त्या नऊही ग्रहांना जसं पाहिजे तसं तो आपल्या कुंडलीत बसवतो आणि म्हणूनच दशानन रावणाची लंका जळत नाही. त्यासाठी तुला एकच करावं लागेल.
काय ते?
या इथे या इथे या कारागृहामध्ये नऊ ग्रह बंदिस्त आहेत आणि त्या नऊही ग्रहांची सुटका तुला करावी लागेल. तदनंतरच तुझ्या करवी त्या रावणाची लंका जळेल.
ठीक आहे मग नारदा, तू सांगतोस तर मी या नवी ग्रहांची सुटका सुटका करत आहे. जय श्रीराम. मुक्तता मुक्तता मुक्तता. हे नवग्रहांनो, मी आज तुमची रावणाच्या रावणाच्या
हे नवग्रह, सख्या हनुमंताने रावणाच्या तावडीतून तुमची सुटका केली आहे. जा, आपापल्या स्थानी विराजमान व्हा.
हे नारदा, तू सांगितल्याप्रमाणे मी ह्या नवी ग्रहांची सुटका केलेली आहे, तरी पण हा एक ग्रह इथे थांबला आहे, तो का आणि कशासाठी?
हे हनुमंता, तू या नवग्रहांची मुक्तता केली आहे. तुला असं बी वाटत असेल की लंका का जळत नाही, या लंकेचा जळून कोळसा का होत नाही, याला एकच कारण,
कोणतं ते?
हा शनिदेव जोपर्यंत लंकाधीशाच्या दीप दीप जन्मामध्ये आहे तोपर्यंत लंका जळली जाणार नाही, तिचा कोळसा बी होणार नाही. त्यासाठी तुला एकच करावं लागेल, मला वचन द्यावं लागेल.
काय ते? तुला वचन, प्रभू रामचंद्रांच्या कार्यामध्ये मी कोणताही विघ्न आणणार नाही, त्यासाठी मी तुला वचन देण्यासाठी तत्पर आहे.
ते वचन असं आहे, तू हा जीवनात तू ब्रह्मचारी राहशील, हे वचन आहे.
ठीक आहे, मग मी तुला वचन देत आहे. हे घे वचन.
हे वचन देताना आणि हे वचन तुला करताना तुला अत्यंत भोग भोगावे लागतील.
कोणते ते?
त्यासाठी मला तुझ्या शरीरात प्रवेश करावा लागेल.
आणि मी शरीरात प्रवेश केल्यानंतर ही लंका तुझ्या करवी जाळली जाईल. त्यासाठी तू माझ्या नजरेला नजर भिडव, त्याच वेळी मी तुझ्या शरीरात प्रवेश करीन.
हे शनिदेवा, तू बोलत आहे की तू माझ्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहे, पण तू माझ्या शरीरामध्ये प्रवेश न करता तू माझ्या मस्तकावर प्रवेश कर.
ठीक आहे, मी तुझ्या मस्तकावर प्रवेश करतो. आता मी तुझ्या मस्तकावर प्रवेश केला आहे. आता तुला ही लंका जाळण्यासाठी तुला ही लंका जाळण्यासाठी काही करावं लागणार नाही. येतो मी.
शनिदेवाने सांगितल्याप्रमाणे मी आता रावणाची लंका भस्मसात करण्यासाठी निघालो आहे. येतो मग शनिदेव.
सका रामांपर्यंत जातील खरं, पण या नऊ ग्रहांचं हे नऊ ग्रह आपापल्या जागी स्थिरही होतील. शनिदेव रावणाच्या राशीत गेल्यामुळे रावणाच्या सत्यानाशाला सुरुवात झाली. केव्हा काय घडतं हे दृश्य अदृश्य रूपाने पाहण्यासाठी मलाही तिथपर्यंत जावं.
अरे रे, झालं ते काय? त्या शनिदेवाच्या एका वक्रदृष्टीमुळे सारं होत्याचं नव्हतं झालं. त्या यकिंचित माकडाने माझी सुवर्ण लंका झाली. एवढंच नव्हे, माझ्या पुत्र पौत्रांचा घात केला. माझा प्रिय पुत्र मेघनाथ, ज्याने प्रत्यक्ष इंद्राला पराजित केला होता, त्याचाही शेवट त्याच्या बंधूने म्हणजेच लक्ष्मणाने केला. आणि याचाच सूड उगवण्यासाठी स्वतः रणांगणावर आला आहे आणि शोध घेतो आहे. तो राम कुठे आहे? एक सारखा त्या रामाची मार्ग प्रतीक्षा करतो आहे. त्याचं शिर धडा वेगळं करण्यासाठी माझे शस्त्र जसे आतुरले आहे.
राजा, हीच ती रणभूमी ज्या ठिकाणी रावण माझा शोध घेतो आहे.
वा रे रामा, पुत्र पौत्रांसहित माझ्या संपूर्ण कुटुंबाचा घात केला. लक्षात.
ठेव, आज याच ठिकाणी तुझा शिर धडा वेगळा करून माझ्या सर्व पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देणार आहे.
रावणा, अजूनही वेळ गेलेली नाही. सीतेला माझ्या स्वाधीन कर आणि मला शरण ये.
सीतेला स्वाधीन करणे तुझ्या हे तर शक्यच नाही. या ठिकाणी सीता मिळाली नाही तरी चालेल, अगदी माझा सर्वनाश झाला तरी चालेल, पण तुझ्यावर सूड उगवल्याशिवाय राहणार नाही.
मग वृथा बलगणाचा कशाला? तुझ्या मृत्यूसाठी धरिले शस्त्र करी.
हा रावण अजिंक्य आणि अमर आहे. पाहूया कोणत्या प्रकारे तू या रावणाचा शेवट करताय.
देवभक्त हरिनाम, देवभक्त हरिनाम,
प्रभो, आज केवळ आपल्यामुळे या दशानन रावणाचा शेवट झाला आहे.
होय नारदा, सर्व काही तू जाणतोस. हाच रावण न्याय नीती धर्माने वागणारा, परंतु याच्या ग्रहदिशा फिरल्या. याने नऊ ग्रहांना आपल्या चरणाशी त्यांची पायरी बनवून ठेवले होते. त्या शनी त्या शनीची त्याच्यावर वक्रदृष्टी पडली आणि त्याच्या जीवनाचा नाश झाला.
नारदा, जो कोणी धर्माने वागणार त्याच्या पाठीशी हा राम आहे आणि जो अधर्माने वागणार, देव असो वा दानव, प्राणी असो वा मानव, जो जो असा वागणार त्याचा शेवट याचप्रमाणे होणार.
धन्य देवा धन्य, हे प्रभो तुझे रामचरणा. केवळ केवळ तुझा आशीर्वाद साऱ्या भक्तगणांना मिळावा. तुझे दर्शन मात्रे, तुझ्या दर्शनाने मन कसे तृप्त झाले आहे. आणि म्हणूनच म्हणतोय.
श्वास तैसा ध्यास माझा, श्वास तैसा ध्यास माझा.